म्हणजे मला दाखव. अरे काय तर सोनं बिनं करतो म्हण आणि तिला मुंबईला परत घेऊन जा, नाहीतर त्या दोघी एकत्र आल्या का नाही तुला उचलून आपडतील या.
आईच्या गावात तसंच करतो भावा, काय तर आमिष दाखव तुला. जाऊ भावा, thank you.
हा चालते चालते,
जमलंय
नंबर मिळेल काय?
तुझ्या.
अरे चेष्टा केली भावा, चेष्टा केली.
ए पारो ऐक की, मुंबईमध्ये सोन्याच्या दागिन्यांचा सेल लागलाय, चला आपण उद्या मुंबईला जाऊया.
काय अय्या, कसलं भारी. आपण मला ना 5 तोळ्याचा राणीहार करूया.
हा, राणीहार करूया, राजाहार करूया, शिपाईहार करूया, सगळं करूया, पण उद्याच आपण मुंबईला जाऊया.
उद्या नको, परवा जाऊया. उद्या ना मला कपड्यांची खरेदी करायची.
कायम आहेच का काहीतरी खरेदी? बरं ठीक आहे, जाऊया उद्या आपण.
हा आओ ठीक आहे, पिशवी बाजारात ना अर्धा किलो कांदे घेऊन या.
बरं बरं, आणतो आणतो, कायम काहीतरी काम लावत आहेच म्हण.
लवकर या बरं का.
हा. हे वर ढगाला लागली कळ, खाली पाणी ठेम ठेम गळ. येऊ परवा दिवशी बायकोला मुंबईला सोडण्याचं आणि परत निवांत. Yes yes. आईच्या गावात ह्यो बॅरल कुठं आला इथनं? पळा.
आओ काय झालं, माग का आला?
काय नाही, बिन शिंगाची म्हस आडवी गेली म्हणून मागावलं.
आओ मांजर आडवं गेल्यानंतर तसा अपशकुन असतो. जावा गपगुमान कांदे घेऊन.